नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण अँटिक की जेणेकरून आता सगळ्या फॅन्सी साड्यांवर, काठाच्या साड्यांवर, इव्हन आपल्या पेपर सिल्क किंवा कधीतरी ड्रेस पार्टीवेअर असे सेट्स पाहणार आहोत. 3500 पासून आहे याच्यामध्ये सुरुवात. बघू शकता एक एक छान असं कुंदन आणि रजवाडीमध्ये. हे तर फार सुंदर आहे अँटिक मध्ये बघा, लक्ष्मी आणि हे असं पण अँटिक मध्ये छान छान अशा आहेत. आणि आपले आवडले असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घ्या आणि छान असं आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. आणि माझ्या मोबाईल नंबरवर आवडला असेल तर नक्कीच हा स्क्रीनशॉट सेंड करा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. हे आता घागऱ्यावर वगैरे किंवा नवरीला वगैरे असे मोठे मोठे दुल्हन सेट्स मध्ये कोणाला हवे असतील अशा पद्धतीत पण आपल्याकडे आहेत. अँटिक मध्ये मी एक एक मुद्दा हळूहळू दाखवते की जेणेकरून छान स्क्रीनशॉट पण घेता येईल आणि वेगळं काहीतरी पाहता येईल. हे अँटिक मध्ये केलेलं आहे, रजवाडी थीम मध्ये ग्रीन मरून सगळ्या साड्यांवर अगदी वेगळ्या स्टाईल मध्ये, झुमकी सुद्धा वेगळ्या स्टाईल मध्ये बघू शकता, फार सुंदर आहे. कुंदन वर्क मध्ये बघा, कुंदन मध्ये बघू शकता ठुशी अँटिक सेट्स वगैरे 3,500-4 हजारापासून याच्यात आहेत व्हरायटी. आणि तुमच्याकडचं काही डिझाईन्स असेल तरी आपल्याला पाठवा. आणि आपल्याकडे कसं आहे, इतर 1 ग्रॅम साठी सारखं नाहीये. आपले जी ज्वेलरी आहे ती प्रॉपर ग्रॅम मध्ये, म्हणजे ऍटलीस्ट 4-4.5 हजारापासून सुरुवात येते, 3.5, कारण त्यात कमीत कमी 300 ते 350 मिलीग्रॅम आपण गोल्ड यूज करतो. त्याला 50% एक्सचेंज पण असतं आणि लाईफ लॉंग एक्सचेंज आहे. बाकी यांचं कसं आहे, 1 ग्रॅम एक्सचेंज आहे, कोण एक्सचेंजही घेत नाही. ऑनलाईन तर आपण खरेदी करता 1000 2000ला. म्हणजे हे आवर्जून मला ऍक्च्युली ह्या व्हिडिओमध्ये सांगावं असं वाटतं, कारण आपण ऑनलाईन खरेदी करतो, मिळतं ऑनलाईन, पण ऑनलाईन आणि ह्याच्यात जसा फरक आहे हा फार फरक आहे. कारण घरी करणं आणि हॉटेलमधनं विकत आणणं हा फरक आहे ना, सेम थिंग तसाच आहे. ही वस्तू आपण स्वतःच्या हाताने, मी तुम्हाला आता मंगळसूत्राची लवचिकता दाखवली की सोनं असेल तर त्याची मुवमेंट अगदी सोन्यासारखी छान, घनता पण सोन्यासारखी असते, इतकं सुंदर हाताला ते सोन्याचं फील येणार आहे, एवढं 500% आहे. आणि त्याची 1 वर्ष पूर्ण वॉरंटी असणार आहे आणि त्याला लाईफ लॉंग, अगदी वस्तूचे 2 तुकडे जरी झाले तरी 50% एक्सचेंज फक्त आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्येच मिळणार आहे. त्यासाठी आपला खाली नंबर दिलेला आहे, लाईक करा, शेअर करा. आणि असंच असं नाही 1 ग्रॅमच असं नाहीये, आपण प्युअर सोन्याचे हॉलमार्कचे दागिने अगदी बंगाली कलकत्ती स्टोन मध्ये अगदी सगळी कारागिरी आपण स्वतः बनवतोय आणि अगदी अल्प दरात मजुरी आहे हॉलमार्कच्या ह्याची दागिन्यांची. आणि चांदीचे नाशिक घाटी, कोल्हापुरी घाटी तुम्हाला पाहिजे तसे डिझाईन्स आपल्याला छोट्या छोट्या देवांच्या मूर्तीपासून तर अगदी मोठ्यात मोठ्या वस्तूपर्यंत आपल्याकडे कस्टमाइज डिझाईन, तुमच्या डोक्यातलं सोनं चांदी पंचधातू शिवाय 1 ग्रॅम आपलं बेस्ट कस्टमाइज मध्ये महाराष्ट्रातलं एकमेव शॉप आहेच आहे आणि हे सगळं तुमच्या सहकार्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे मला एक सांगावं असं वाटलं म्हणून मी अगदी तुम्हाला प्रॉपर सांगते की आपलं 1 ग्रॅम हे इतर 1 ग्रॅम पेक्षा फारच वेगळं आहे, कारण आपण प्रॉपर त्याच्यावर गोल्डची मात्रा असते, ते बिलावर लिहून येतं, त्याला एक वर्ष पूर्ण वॉरंटी आहे, प्लस 50% एक्सचेंज लाईफ लॉंग आहे. हा सगळ्यात महत्वाचा विषय की तुम्हाला एक्सचेंज असेल तर ते रिटर्न घेणार आहेत किंवा देणार आहेत, नसेल तर कसं ना, 1000-1200 सोन्याचे भाव आपल्याला बुद्धीलाही पटायला हवं की सोन्याचा भावच 1 लाख रुपये झालाय, तर 3 ग्रॅम मध्ये अख्खं म्हणजे 3-1 हजार, 2-1 हजार 1 ग्रॅम मंगळसूत्र कसं, म्हणजे हे आपलं प्रॉपर ग्रॅम वाईज आहे. या हिशोबाने मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्रॅम वाईजच कॅल्क्युलेशन सांगतेय. तर अशा टाईपमध्ये आपलं आहे. तर काही शंका असेल तर नक्कीच फोन करा, ते आपल्या मी तुम्हाला प्रॉपर सांगेन सुद्धा. आणि ह्यातलं काही जर अँटिक ज्वेलरीमध्ये तुम्ही जवळनं बघू शकता, फार सुंदर आहे. आता दिवाळी, दसरा, गणपती, गौरीच्या हळदी कुंकाला वगैरे आपल्याला साडीवर छान छान असं वेगळं लागतं, म्हणून हे मी अँटिक मध्ये थोडेसे वेगळे केलेले आहेत आणि तुम्हाला दाखवतीये की पूर्ण युनिक, अगदी नाजूक ठुशी तर इतकी सुंदर आहे, इतकं म्हणजे याला वेटिंग आहे. मी गेल्या वेळेस पण व्हिडिओ दाखवली होती, खूप जणांचं यांना आवडलेले आहेत माझ्या मैत्रिणींना. तर तुम्ही पण असं फोटो घ्या, लगेच व्हिडिओ बघता बघता स्क्रीनशॉट घ्या आणि शेअर करा. आणि शेअर असं करा की सगळ्या नातेवाईकांना, फ्रेंड सर्कलला, की जेणेकरून ते सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ जावा आणि जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करावं, कारण हा चॅनल माझा एकटीचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. यासाठी धन्यवाद.